आम्हाला ते धांगड धिंगा पटत नाही. ते धांगड धिंगा, ते तमाशा वगैरे ते पटत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
कीर्तन वगैरे आम्हाला आवडतात.
लोकांचा प्रतिसाद कसं तुम्ही स्वतः बघताय या कार्यक्रमात लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
खूप सुंदर आहे. याच्या आधी त्यांनी बघा ते हे ठेवलं होतं, शिव शिव शिवपुराण शिवपुराण ठेवलं होतं, तो सुद्धा खूप सुंदर होता.
शिवपुराण. हम्म, हम्म.
तीन वर्ष तळघरात होती खाली. ज्यावेळेस युद्ध संपलं त्यावेळेस विटेवर उभा केली.
हम्म, हम्म.
अकरावं.
त्याच्या पाठीशी आहे ते.
तुमचे आबा माढा विधानसभेला उभारणार आहे ती
शंभर टक्के येणार निवडून सगळं.
आमदार होतील का? नमस्कार, Solapur Times न्यूजच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. खरं तर आपण या ठिकाणी पंढरपूर तालुक्यातील देगाव या ठिकाणी माननीय अभिजीत आबा पाटील आयोजित या ठिकाणी भव्य कीर्तन सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आणि संरक्ष विठ्ठलमूर्ती संरक्षण महोत्सव दोन हजार चोवीसचं आयोजन मोठ्या दिमाखात केलेलं आहे. खरं तर या ठिकाणी आपण बघू शकताय की मोठ्या प्रमाणात नैसर्गिक परिस्थिती विपरीत असताना या गावामध्ये पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पाऊस मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय, तरी पण या ठिकाणची यंत्रणा कोलमडलेली नाही. मोठ्या प्रमाणात त्यांनी आयोजित केलेला कीर्तन सोहळ्याला या ठिकाणी पहिलं सकाळचं सत्र या ठिकाणी संपन्न झालेलं आहे आणि दुसरं सत्र लगेचच या ठिकाणी ब्रेकनंतर चालू होणार आहे. जी टॉकीज जी चोवीस तास असेल मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी प्रक्षेपण करत आहे आणि असं असताना पंढरपूर नगरीतील सर्व <clears throat> भाविक भक्तांचं आणि एक वारकरी संप्रदायाची सर्व नाळ जोडलेली वारकरी या ठिकाणी या कार्यक्रमाचा आस्वाद मोठ्या प्रमाणात घेत आहेत आणि असं असताना हा कार्यक्रम पाऊस आल्यानंतरही मोठ्या प्रमाणात यशस्वी झालेला आहे, हे या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य आहे आणि लोकांचाही मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहे. या कार्यक्रमाविषयी अधिक माहिती प्रेक जे या ठिकाणी सध्या उपस्थित आहेत, ब्रेकनंतर अनेक जण येत आहेत, त्यांच्याकडून त्यांच्याशी संवाद साधून या ठिकाणी घेऊयात. चला तर मग वारकऱ्यांशी डायरेक्ट संवाद साधूया. देगाव या गावामध्ये हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, कशा पद्धतीने बघता आणि काय सांगाल या कार्यक्रमाविषयी, कोणी केलंय?
म्हणजे आमची पुतणीच लागते ते.
हां हां
हं. बाबा जे आहेत ना त्यांचे.
हम्म,
आणि
अ, कश कशाचा कार्यक्रम आहे?
मूर्ती संरक्षणाचा तर म्हणजे बहात्तर रजाकाराच्या टायमाला रजाकाराच्या गुंडाळाच्या टायमाला इथल्या मूर्ती पांडुरंगाच्या इथं म्हणजे विहिरीत आणि मंदिरात घराच्या तळघरात ठेवल्या होत्या.
हम्म.
किती चार वर्ष चार वर्ष अठरा महिने.
आता मा- मी त्या- त्याच्या निमित्तानं हा कीर्तन सोहळा आयोजित केला.
हो.
बर, कीर्तन सोहळा आयोजित केलेला आहे, कसं वाटतंय?
चांगलं वाटत.
बर, पावसा पाण्याचं तरी पण कार्यक्रम व्हायला लागलाय, काय विशेष वाटत नाही का?
नाही काय
आपल्या टायमाला जरा पाऊस आला तर ही व्हायचं.
नाही काय वाटत.
बर,
त्यांना खूप माहिती झाली.
अं, नाव काय तुमचं?
जयश्री कुंभारे, रामकृष्ण हरी.
हम्म.
मी स्वतः कीर्तनकार आहे.
बर बर बर.
हा, म म्हटलं चला आपण जाऊन येऊ. मरणाआधी सावध व्हावे, मरणाआधी सावध व्हावे, आपले हित जाणून घ्यावे, जन्म घालवू नये वाया, मानवाची उत्तम काया, नामामने मनुष्य जन्म सर्वाहुनी उत्तम, जन्म घालवू नये वाया, मानवाची उत्तम काया.
हम्म.
खूप सुंदर कीर्तन होतं. धन्यवाद.
खरं तर तुम्हाला झालेला आहे तरी पण आबांच्या माध्यमातून हा अ, कार्यक्रम या ठिकाणी यशस्वी केला जातोय.
हा हा,
कशा पद्धतीने बघताय आणि आबा आगामी विधानसभेला उभारणार आहेत मग तुमचं वैयक्तिक मत काय, कशा पद्धतीने बघताय?
मतदान.
शंभर टक्के यशस्वी होणार.
हा.
आमचा लहान भाऊ आहे तो.
आणि अशा असे कार्यक्रम समाजात चांगलं अ, समाजासाठी चांगले आहेत असं वाटतंय का तुम्हाला?
हो, खूप चांगले आणि असेच कार्यक्रम व्हावे. आम्हाला ते धांगड धिंगा पटत नाही, ते धांगड धिंगा, ते तमाशा वगैरे ते पटत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
कीर्तन वगैरे आम्हाला आवडतात.
लोकांचा प्रतिसाद कसं तुम्ही स्वतः बघताय त्या कार्यक्रमात लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
खूप सुंदर आहे. याच्या आधी त्यांनी बघा ते हे ठेवलं होतं, शिव शिव शिवपुराण शिवपुराण ठेवलं होतं, तो सुद्धा खूप सुंदर होता.
शिवपुराण. हम्म. लोक आता आधुनिक जगात मोबाईलचा जरी हे असला तरी पण असे आध्यात्मिक कार्यक्रम बघायला लोक गर्दी करतात असं वाटतंय तुम्हाला?
हो हो हो, जरी एकवीसवं शतक आहे तरी सुद्धा लोक येणार, लोक सुट्ट्या काढून येणार आहे, कारण आम्ही सुट्ट्या काढून आलो आहे दोघेही जण ह्या कार्यक्रमासाठी.
हम्म, हम्म.
ते मिस्टर आहे माझे, हा हा आम्ही सुट्ट्या काढून आलेलो आहे.
हम्म, हम्म.
आणि ते ह्या मॅडम आहेत ना, यांचे ते मिस्टर आहे बघा, सुट्ट्या काढून आलेलो आहे आम्ही ह्या कार्यक्रमासाठी.
आवडतं
हो.
ज्यावेळेस ज्यावेळेस शिवाजी महाराजांच्या कालखंडात सोळाव्या शतकात निजामाचं आणि मराठ्याचं युद्ध चालू होतं, त्यावेळेस आपल्या मराठ्याच्या मूर्त्या हे केल्या जात होत्या.
हम्म.
त्यावेळेस आमच्या वंशजांनी अं, संरक्षण केलं आहे.
हम्म, हम्म.
अं, चार वर्ष आठ महिने आणि कडब्याच्या काही दिवस कडब्याच्या गंजीत होती, काही दिवस विहिरीत होती आणि दो- तीन वर्ष तळघरात होती खाली. ज्यावेळेस युद्ध संपलं त्यावेळेस विटेवर उभा केली.
हम्म, हम्म.
अकरावं वंशज आहे.
आज कसा प्रतिसाद लोकांचा आहे आणि कशा पद्धतीने बघताय तुम्ही हा जो
काय? हो,
काय काय सांगाल आव्हान
यो- व- गरजेचं आहे वाटतंय. पंधरा वर्षापूर्वी चालू केलाय कार्यक्रम, आज पंधरा वर्ष झाले.
दरवर्षी
हो, दरवर्षी पंचमीला.
आणि कोणी आयोजित करतोय?
हे दोन वर्षात आमचे ते अभिजित पाटील हे त्यावेळेस केलाय, पण सर्व पाटील परिवार
त्यावेळेस त्यांनी केलंय.
पण दरवर्षी ही परंपरा कायम आहे आणि याच ठिकाणी होते.
आहे. हो, याच ठिकाणी वा- अं, लोक पुष्कळ येणार, त्यामुळं हा इथं ह्या वर्षी आयोजन केलं आहे. विहिरीत अभिषेक आणि वाड्यात एक अभिषेक केला जातो.
ठीक ठीक. बरं, कुठं राहता? देगावचंच आहे का तुम्ही? बर, काय कार्यक्रम दरवर्षी होतोय मग कसं वाटतंय एकंदरीत?
खूप छान.
हा, कोणी आयोजित केलेला आहे यंदा?
बर बर बर. ते याच गावचे आहेत ना?
हा, ह्याच गावचे.
आता माढा विधानसभेमध्ये तिकडं आमदारकीसाठी आता तुमच्या गावातलं कोणतर अं, उभारणार आहे, मग कशा पद्धतीने कसं बघताय तुम्ही, म्हणजे येतील का निवडून?
हा. कसं येतील, शंभर टक्के येतील.
विश्वास आहे तुम्हाला?
हा, खूप विश्वास.
हा.
खूप विश्वास आहे.
ठीक. कामं कशी आहेत त्यांची?
छान आहे.
हा हा. आजी, काय वाटतंय?
आनंद वाटतो.
बर बर बर. कार्यक्रम चांगला आहे.
चांगला आहे, शेतकऱ्यात राहावे, सगळे त्याच्या पाठीशी आहे ती.
हा. तुमचे आबा माढा विधानसभेला उभारणार आहे ती.
बरं झाले, शंभर टक्के येणार निवडून सगळं.
आमदार होतील का?
ते
शंभर टक्के. बर बर.